और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर चला, आज मी आलेलो आहे भंडारा जिल्ह्यात पवनी या गावात. तर आपण आलो आहे आणि काहीतरी एक्सप्लोअर नाही केलं तर गोष्टच गेली. चला, मी तुम्हाला किल्ला घुमवतोय. या किल्ल्याला खूप पुराणं एक असं लुक दिलेला आहे, म्हणजे ते आहेच पुराणं. आणि इथून बघा, अर्धा गोलाकार भागात खूप छानपैकी त्यांनी एक पहरेदारी दाखवायसाठी इथलं लोकेशनही बघा किती छान आहे. आणि ही जी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये जे दिसत आहे, ही त्यांची त्या काळातली वॉशरूम्स असायची, जे ते लोक ॲज अ यूज करायचे. आणि ही तिथून किल्ल्यावरतून पहरेदारी करायसाठी त्यांची चढायची जागा आहे. आणि इथे जे संदूकं बनलेली आहेत ती खूप पुराणी आणि खूप मजबूत आहे, कारण की त्यावेळेसचा जो राजा होते पवनराजे, हे त्यांनी त्यांनी स्वतःच्या हाताने बनवलेला किल्ला आहे. आणि तिथचे लोकांचं सांगणं असं आहे की हा किल्ला त्यांनी त्यांच्या वाईफसाठी बनवला होता, राणी पद्मावती यांच्यासाठी. तर गाईज, इथचा लोकेशन खूप सुंदर आहे आणि लागूनच तिथे एक नदी पण आहे. तर चला, मी तुम्हाला मस्तपैकी घुमवतो आहे पवनीचा किल्ला. जर तुम्ही कधी भंडारा जिल्ह्यात गेला तर या किल्ल्यावर नक्की व्हिजिट करा, कारण की खूप छान आणि एन्जॉयमेंटिंग प्लेस आहे. तर पवनीचा किल्ला ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल, कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आणि गाईज, मी इथे स्वतःच्या रिक्सवर गेलेलो होतो. बाकी तर आपण जे पण कोणी तिथे जात आहे तर ते खालतून जाऊ शकतात, बट मी तुमच्यासाठी एक रिक्स उचलून वरती गेलो आणि खूप जास्त एक असं भीती वाटत होती की नाही कुठेतरी पाय घसरेल आणि मी खाली पडून जाईल, बट असं काही नाही आहे झालं. बघा गाईज, मी तुमच्यासाठी इतकी मेहनत करतो तर एक लाईक तर बनतेच बनते. तर बघा गाईज, या सगळ्यात इथे एक छानपैकी व्ह्यू पण आहे. तथागत गौतम बुद्धांची तिथे छानपैकी एक मोठी मूर्त पण दाखवली गेली आहे. आणि बघा किती छानपैकी तळं आहे तिथे. तर मग त्याच्यानंतर आम्ही आणखी समोर गेलो आणि गाईज बघा किती पुराणं बांधकाम आहे. तर ऑब्व्हियसली इतका वर्ष पुराणा जर तो किल्ला आहे तर थोडाफार खचणारच. तर कोणी पण त्याच्यावर चढू नये. मी फक्त तुम्हाला एक माझ्यासोबत सेफ्टी होती, माझा कॅमेरामॅन आणि काही फ्रेंड्स होते, तर त्या लोकांमुळे मी थोडा सेफ होतो. तर तुम्ही कोणत्याही गोष्टीची रिस्क नको उचलता, तुम्ही खालूनच एन्जॉय करा. मी फक्त तुम्हाला सांगायसाठी हा व्हिडिओ शूट केलेला आहे की किल्ल्यावर किती छान पद्धतीने त्या लोकांनी त्या काळात इतकं छान वर्क केलेलं आहे. आणि इथे खूप छान असं काही तुम्हाला शिकायला मिळेल अशा गोष्टी पण आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे आणि हिरवगार आहे. जमेल तोपर्यंत पावसाळ्यातच जा, कारण की छानपैकी हिरवगार वातावरण असतं आणि थोडेफार स्ट्रगल केल्याशिवाय लाईफचे मजे येत नाही, हे तर तुम्हालाही माहिती आहे. आणि अशा पद्धतीने आपला ॲडव्हेंचर संपला आहे. Like, comment, share.